नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये स्वागत आणि वारीच्या बातम्यांसह घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा पार पडली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक ही महापूजा केली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांचं सहकुटुंब उपस्थित होतं. अहिरे दाम्पत्य यंदाचा मानाचे वारकरी ठरलेले आहेत. आशाबाई अहिरे आणि बाळू अहिरे यांना मुख्यमंत्र्यांसह विठ्ठल पूजेचा मान मिळालाय. अहिरे दाम्पत्य हे Nashik जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अहिरे दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. शाल, साडी, चोळी आणि श्रीफळ देऊन हा सत्कार करण्यात आलाय. यावेळी गहिनाथ महाराज उपस्थित होते. चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. लाखो वारकऱ्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी गर्दी केली होती आणि यावेळी सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाली आणि त्यानंतर पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झाली. जवळपास वीस ते बावीस लाख वारकरी पंढरीमध्ये आलेत. विठुरायाच्या दर्शनासाठी छत्तीस तास लागतात. आषाढी वारीनिमित्त अवघी पंढरी सजून गेलेली आहे आणि विठ्ठल मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. संपूर्ण परिसर विद्युत रोषणाईने उजळून गेलाय. तर विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर नगरी सजून गेलेली आहे आणि विठ्ठल मंदिरामध्ये रांगोळीच्या विविध रंगांचा वापर करून पांडुरंगाची कलाकृती सुद्धा साकारण्यात आली आहे. Parbhani च्या रांगोळी कलाकारांना विठ्ठल मंदिरात सेवेची संधी मिळाली. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपूरमध्ये टोकन दर्शन व्यवस्था करण्यात येणार आहे. या दर्शन व्यवस्थेसाठी एकशे तीन कोटींचा निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात आणि या भाविकांना कमी वेळेत विठुरायाचं दर्शन घेता यावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पुढच्या वर्षी पालखी मार्गावर एक वारकरी एक झाड ही संकल्पना राबवणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमधून केली आहे. तसंच ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली गेली त्या नेवासा गावाचा मोठा विकास करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आषाढीचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळतोय. Mumbai तल्या वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरातही भाविकांची पहाटेपासूनच मांदियाळी सुरू आहे. विठ्ठल मंदिर वेगवेगळ्या आकर्षक फुलांनी सजवलेलं आहे.
वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा सकाळपासूनच आषाढीचा उत्साह पाहायला मिळतोय. प्रति पंढरपूर अशी ओळख असणाऱ्या वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात पूजा सुद्धा संपन्न झाली आहे. यावेळी कामत दाम्पत्याला पूजेचा मान मिळाला. डॉक्टर सहजानंद कामत आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते ही पूजा संपन्न झाली आहे. वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरामध्ये आषाढीचा उत्साह पाहायला मिळतोय. मोठ्या आणि थोरा थोरा आणि मोठ्यांसह लहान मुलींनी सुद्धा भजनामध्ये सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. लहान मुलांनी कानडा राजा पंढरीचा हे भजन म्हणून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. आषाढीनिमित्त पंढरपूरला जाता न येणारे Mumbai तील विठ्ठल भक्त दहिसरमधील मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि त्यानुसार आज सकाळपासून दहिसरमधील मंदिरात विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केल्याचंही पाहायला मिळालं. विविध धार्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण राज्यभरात एकादशीचा भक्तिमय सोहळा साजरा होत असताना महाडमध्ये सुद्धा भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा पार पडला. सकाळपासूनच महाड शहरामधील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी रीघ लावली होती आणि यावेळी मंदिरात सुरू असलेल्या सुश्राव्य भजनाचा सुद्धा आस्वाद भाविकांनी घेतला. कोल्हापूरच्या नंदवाळ गावी ashadhi ekadashi मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे आणि यावेळी हजारोंच्या उपस्थितीत कोल्हापूरमधल्या पुईखडी इथं गोल रिंगण सोहळा सुद्धा पार पडला. तसंच विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांनी एकच गर्दी केली. उत्तर Mumbai मधील बोरिवलीच्या रायडोंगरीमधील विठ्ठल मंदिरात भाविकांनी लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी केली. आज Mumbai मध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे आणि त्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. बोरिवली पूर्वेमधील रायडोंगरी भागातील विठ्ठल मंदिरातून विठ्ठलाचा चांदीचा मुकुट चोरीला गेला होता आणि पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून आषाढीच्या एक दिवस अगोदर मुकुट चोराकडून जप्त करण्यात आला. रायगडमधील रोहा नगरी विठुनामाच्या गजरात दुमदुमून गेली. पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे दिंडीमध्ये असंख्य वारकरी भजन कीर्तनात तल्लीन होऊन ठेका धरताना पाहायला मिळाले आणि यावेळी पोलीस सुद्धा दिंडीमध्ये सहभागी झाले. Beed जिल्ह्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावर ashadhi ekadashi निमित्त भाविकांनी एकच गर्दी केली. भाविकांची संख्या लक्षात घेऊन मंदिर संस्थांकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या. इंदापूरच्या विठ्ठलवाडीमध्ये ashadhi ekadashi निमित्त भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती आणि तीन गावांच्या वेशीवर असणारा विठ्ठलवाडी गावची धाकटे पंढरपूर अशी ओळख आहे.
विदर्भाचं पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या Nagpur च्या धापेवाडामधील मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. चार दिवस या ठिकाणी यात्रा भरणार आहे. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यामधील माधानमधून काजळी देऊरवाडामधील पूर्णा नदीच्या काठावर वसलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालखीचं प्रस्थान झालं. यावेळी भक्तांनी पालखीचं जोरदार स्वागत केलं. पूर्णा नदीच्या काठावर श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. रुक्मिणी मातेचं माहेर असलेल्या अमरावतीच्या ashadhi ekadashi निमित्तानं हजारो भाविकांची मांदियाळी जमली होती आणि पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक आणि महाआरती सुद्धा करण्यात आली. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. यांची वारी चुकलेली असते असे वारकरी आषाढीच्या दिवशी गोरोबा काकांच्या चरणी नतमस्तक होतात. त्यानुसार आजच्या दिवशी Dharashiv तालुक्यातील तेर नगरीमध्ये संत परीक्षक गोरोबा काका यांच्या समाधीचं दर्शन करण्यासाठी मोठ्या संख्येने भक्त दाखल झाले होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सिंधुदुर्गच्या वेंगुर्ले आरवली येथील वाळू शिल्पकार रविराज शिपकर यांनी विठ्ठलाचं वाळूशिल्प साकारलं. अवघ्या एका तासात सोळा इंच उंचीचं वाळूशिल्प चिपकर यांनी साकारल्याचं पाहायला मिळालं. सदर वाळूशिल्प त्यांनी सोनसुरे इथे साकारलेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्रात सर्वात कमी उंचीचं वाळूशिल्प साकारल्याचा दावा केला जातोय. कोल्हापूरच्या अकोली येथील बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूलमध्ये हरिनामाचा गजर करत चिमुकल्या वारकरी वैष्णवांचा मेळा आयोजित करण्यात आला होता. विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत जनाबाई यांच्या वेशभूषा करत बालचिमुकले या दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सिंधुदुर्गच्या देवगड गव्हाणे इथे चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी तांदळावर विठ्ठलाची कलाकृती साकारल्याचंही पाहायला मिळालं. अवघ्या दहा मिनिटात त्यांनी विठ्ठलाचं चित्र साकारलंय आणि यातून त्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आगळ्या वेगळ्या शुभेच्छा विठ्ठल भक्तांना दिल्या. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी विठ्ठल भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करते आणि यावर्षी सुद्धा या खिचडीचं वाटप करण्यात आलं. मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम गेली अठरा वर्ष अविरतपणे सुरू आहे. खेड बसस्थानक समोर हजारो भाविकांना हा प्रसाद वाटप करण्यात आला. सोलापूरमधील शिंदेच्या शिवसेनेचे राजू खरे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आषाढीसाठी पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोफत खिचडी उपक्रम राबवला आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकऱ्यांना मोफत खिचडी वाटप करण्यात आली आणि नवी Mumbai च्या घणसोलीमधील वारकऱ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला.
बेळगाव शहरामध्ये ashadhi ekadashi मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त परिसरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आणि यावेळी अनेक धार्मिक कार्यक्रम तसेच पालखी सोहळ्याचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. ashadhi ekadashi निमित्त Gondia मधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच एकच गर्दी केली. यावेळी मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या भजनामध्ये भाविक तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. तसंच आषाढी एकादशीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. ashadhi ekadashi निमित्त पालघर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आल्या. टेंभोडे, वरोर, उमरोळी या गावांमधून भव्य शोभायात्रा काढत विठ्ठलाच्या नामाचा गजर करण्यात आला आणि यावेळी पारंपरिक वेशभूषेत विठ्ठल भक्त वारीमध्ये सहभागी झाले. संभाजीनगरमधील वाळूजमध्ये पंचक्रोशीतील नागरिक पायी दिंडी घेऊन पोहोचले आणि दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. तर परिसरात पूर्ण भक्तिमय वातावरण होतं. खासदार संदीपान भुमरेंनी सुद्धा विठ्ठलाचं दर्शन घेतलं. राजधानी दिल्लीमध्ये सुद्धा आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळाला. दिल्ली मराठी प्रतिष्ठानच्या वतीनं wari सुद्धा काढण्यात आली होती. टाळ मृदुंगाचा गजर करत भाविक वारीमध्ये सहभागी झाले. Yavatmal जिल्ह्याच्या शिवनी गावामधून आषाढी एकादशीच्या निमित्तानं आरोग्य समृद्धी wari काढण्यात आली. जिल्ह्यातून अतिसार हद्दपार करण्यासाठी आरोग्य समृद्धी wari काढण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी आरोग्य समृद्धी वारीची पालखी खांद्यावर घेत टाळ वाजवत या वारीमध्ये सहभाग घेतला. यवतमाळच्या पुसदमधील विविध शाळांच्या हजारो विद्यार्थ्यांनी एकत्र आषाढी wari निमित्तानं पालखी यात्रा काढली. ज्ञानेश्वर संस्थान विठ्ठल मंदिराकडे ही पालखी मार्गस्थ झाली आणि यावेळी विद्यार्थ्यांनी प्रार्थना, नृत्य आणि आरतीने दिंडीची सांगता केली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ashadhi ekadashi निमित्त विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. राजधानी दिल्लीमध्ये आर के पुरम परिसरामध्ये असलेल्या मंदिरात गडकरींनी विठ्ठलाची पूजा केली. विठ्ठलाच्या शासकीय महापूजेवेळी मुख्यमंत्री शिंदेंच्या चार पिढ्या उपस्थित होत्या. मुख्यमंत्री शिंदे, त्यांचे वडील, मुलगा श्रीकांत शिंदे आणि नातू सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांना सलग तिसऱ्यांदा महापूजेचा मान मिळाला. राज्यामध्ये सर्वांना सोन्याचे दिवस यावेत हीच विठुराया चरणी प्रार्थना करतो असं साकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाकडे घातलं. तर मुख्यमंत्री असलो तरी कार्यकर्ता म्हणून काम करतोय असंही शिंदेंनी म्हटलं. पंढरपूरमध्ये गहिनीनाथ औसेकर महाराजांच्या हस्ते मुख्यमंत्री शिंदेंचा सत्कार करण्यात आला आणि यावेळी त्यांना विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रतिमा देण्यात आली.
पंतप्रधान मोदींनी आषाढी एकादशीच्या एक्सपोस्ट करत शुभेच्छा दिल्यात. सर्वांना आनंद आणि समृद्धीने परिपूर्ण समाजाची उभारणी करण्याची प्रेरणा मिळू दे, तसंच गरिबांची सेवा करण्यासाठी सुद्धा प्रेरणा मिळू दे अशी प्रार्थना मोदींनी केली. मंत्री गिरीश महाजन यांनी पंढरपूरमध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि यावेळी राज्यात पाऊस पडू दे, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, तसंच आरक्षणावरून सुरू असलेला वाद मिटू दे असं साकडं त्यांनी विठुरायाला घातलं. मंत्री छगन भुजबळ यांनी Nashik च्या येवलामधील विठ्ठल मंदिरात विठ्ठलाची पूजा केल्याचं पाहायला मिळालं. राज्यामध्ये शांतता राहू द्या, येवल्यामध्ये चांगला पाऊस पडू द्या असं साकडं भुजबळ यांनी विठ्ठलाकडे केलंय. Hingoli च्या औंढा नागनाथमधील विठ्ठल मंदिरात पूजा करण्यात आली आणि यावेळी आमदार संतोष बांगर यांनी सपत्नीक विठ्ठल रखुमाईची पूजा केली. मंदिरामध्ये भाविक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. यावेळी आव्हाडांनी टाळ मृदुंगावर ठेकाही धरला. अकोल्यातील जुनं शहर स्थित तीनशे एकोणीस वर्ष पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त पूजा संपन्न झाली. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी सपत्नीक पूजा केली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री विठ्ठल मंदिर इथं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं आणि यावर्षी या सप्ताहाचं नव्वदावं वर्ष आहे. राज्यभरात आषाढी एकादशी निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यानुसार अकोल्यामधील कुटासा या गावामध्ये आषाढी एकादशी निमित्तानं भजनांचा कार्यक्रम सुद्धा होता आणि या कार्यक्रमाला आमदार अमोल मिटकरींनी हजेरी लावली. यावेळी ते सुद्धा भजनामध्ये दंग झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हस्ते Beed मधील नारायणगडावर विठ्ठल रुक्मिणीची महापूजा संपन्न झाली. राज्यामधील शेतकरी सुखी व्हावा, राज्यात भरपूर पाऊस पडावा असं साकडं जरांगे पाटलांनी विठ्ठलाकडे घातलं. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सुद्धा आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली आणि यावेळी गोव्याच्या म्हापसामधील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. आषाढी एकादशी निमित्त Latur च्या पानगावामध्ये हजारो वैष्णवांचा मेळा भरलेला पाहायला मिळाला आणि पंढरपूर नंतर मराठवाड्यातील पानगावात विठ्ठल भक्तांचा महापूर सुद्धा उसळतो. माजी आमदार बब्रुवान यांच्या हस्ते पहाटे पाच वाजता विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मनोभावे महापूजा करण्यात आली. संत केजाजी आणि संत नामदेव महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेली वर्ध्यातील घोरड नगरी पती माफ करा प्रतिपंढरी म्हणून ओळखली जाते आणि याच नगरीमध्ये आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांचं जनसागर उसळलाय. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत ते परिसरातील भाविक घोरड इथं येऊन आषाढी एकादशी विठ्ठल चरणी माथा टेकवतात.
मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक हजार तुळशीच्या रोपांचं वाटप करण्यात आलं आणि सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख संतोष शिंगाडे यांनी तुळशीचं वाटप केलं. मीरा भाईंदर शहरात प्रथमच पत्रकारांकडून आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोनशे तुळशींच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. तर काशीमीरामधील वैष्णवी देवी मंदिरात विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला दुग्धाभिषेक घालण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने गेल्या तीन वर्षांपासून बुलढाण्याच्या सिंदखेड राजा ते श्री क्षेत्र वैष्णवगड अशी बारा किलोमीटरची पायदळ वारी काढली जाते. या वारीमध्ये परिसरामधील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात पायदळ वारी काढण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त उल्हासनगरमधील सुप्रसिद्ध बिर्ला मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. कल्याणचे उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांना विठ्ठल पूजेचा मान मिळाला आणि बळीराजावरील संकट दूर व्हावं, बळीराजा सुखी राहो अशी प्रार्थना गुजर यांनी विठुरायाकडे केली आहे. मीरा भाईंदरमधील माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी एस के स्टोन रोड परिसरामध्ये पंढरपूरमध्ये पंढरपूर मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. आजपासून तिथं आठवडाभर कीर्तन महोत्सव रंगणार आहे आणि पहिल्या दिवशी सकाळी सात वाजता अकरा जोडप्यांनी विठू रखुमाईची पूजा केली. नवी Mumbai तील रांगोळी कलाकार मिताली सुर्वे यांनी सुबक अशी विठ्ठलाची रांगोळी साकारली आहे. रांगोळी काढण्यासाठी सहा तासांचा कालावधी लागलाय. बोरिवलीमधील हरीश पाटील या कलाकारांनी नारळाच्या करवंटीमध्ये विठ्ठलाची प्रतिमा साकारली आहे. हुबेहूब प्रतिमा साकारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आषाढी एकादशीनिमित्त बेळगावातील विविध विठ्ठल मंदिरांमध्ये आकर्षक आरास करण्यात आली आणि सकाळी विठ्ठल रखुमाईला अभिषेक घालून काकड आरती करून पूजा सुद्धा करण्यात आली आहे. आज सकाळपासूनच विविध मंदिरांमध्ये भजन कीर्तन नामस्मरण करण्यात येत आहे. तर मंदिर परिसरामध्ये खिचडीचं वाटप सुद्धा करण्यात आलं. कल्याणमध्ये एकादशीनिमित्त दिनेश गुप्ता यांनी एक हजार एकशे अकरा बोटांचे ठसे उमटवून विठ्ठलाचं चित्र साकारलंय. यात विविध रंगांचा देखील वापर करण्यात आलाय. दिनेश गुप्ता यांचं आर्ट सगळ्यांचं लक्ष वेधत आहे. शिर्डीमध्ये आषाढी निमित्त भक्तांसाठी पंधरा टनची साबुदाणा खिचडी तयार करण्यात आली. साईबाबा संस्थान एकादशीचं महत्त्व लक्षात घेता शिर्डीत येणाऱ्या भाविकांसाठी साबुदाण्याची खिचडी प्रसाद म्हणून दिली.
संत नामदेव महाराजांचं जन्मस्थान असलेल्या Hingoli च्या नरसी इथं नामदेवांच्या चरणावर माथा टेकवण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आषाढी एकादशीनिमित्त हजारो भाविक नरसी नामदेव इथं दाखल झाले होते. तर हरिनामाच्या गजराने नामदेव महाराजांचा परिसर दुमदुमून निघाला. Beed च्या परळी वैजनाथ येथील संत जगमित्र नागा मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली आणि यावेळी दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दीही केली. Bhandara शहरातील गणेशपूर इथं चित्रा वैद्य यांनी विटेवर विठ्ठलाचं चित्र रेखाटलंय आणि चित्रा वैद्य यांनी घरीच रांगोळीच्या माध्यमातून हे चित्र रेखाटल्याचं पाहायला मिळालं. पुण्यामधील मुळशीमध्ये भातशेतीचा वापर करून शेतकऱ्यांनी विठ्ठलाची एकशे वीस फुटाची एकशे वीस फूट उंचीची प्रतिमा तयार केलेली आहे. तर प्रतिमा पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतायत. रत्नागिरी देवरुखमधील कलाकार विलास रहाटे यांनी मोरपिसावर विठुरायाची प्रतिमा साकारली आहे. पंधरा मीटर मोरपिसावर फक्त एक इंच इतक्या आकारात विठुरायाची सुंदर अशी प्रतिमा साकारण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये मुकुल मंदिर प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी कार्यक्रमाची सुरुवात अभंगाने झाली. तर अश्वरिंगण करत दिंडी सुद्धा काढण्यात आली. बुलढाण्यामधील सातपुड्यामध्ये कॉन्व्हेंटच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची आषाढी एकादशीनिमित्त शहरातून पायी wari काढली आणि वारीमध्ये चिमुकले टाळ मृदुंग आणि भगव्या पताका घेऊन सहभागी झाले होते. यावेळी विठू नामाच्या गजराने अवघी Jalgaon नगरी दुमदुमून गेली. आषाढी एकादशीनिमित्त अमरावतीच्या चांदूर बाजार येथील चिमुकल्या वारकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची प्रतिकृती साकारली. शाळेतील विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांच्या वेशभूषा साकारत विविध धार्मिक अभंगांवर उत्कृष्टरित्या नृत्य सुद्धा सादर केलं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पनवेलमधील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी दिंडीचं आयोजन केलं. मुलांना वारकरी संप्रदायाचं महत्त्व कळावं, संतांची शिकवण समजावी यासाठी संपूर्ण आदिवासी पाड्यावर ही दिंडी काढली गेली. विठ्ठलाचं नामस्मरण करत शिक्षक सुद्धा उत्साहाने दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. Nandurbar मधील शहाद्यामध्ये आषाढी एकादशीनिमित्त बाळगोपाळांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये पालखीची मिरवणूक काढण्यात आली आणि मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी विठ्ठलाचा जयघोष करण्यात आला. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या श्री क्षेत्र शेगाव इथं पावसाची रिपरिप सुरू असताना सुद्धा भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आणि या सगळ्या वेगवान बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.